ते सरळ बोलू बोलू थकले म्हणून उलटे बोलले. सरळ बोलले नाहीत का साधू? उठा जागे व्हारे, स्मरण करा, उठा उठा जागा पाठी, पंढरी वाचुनी तुझा राम राम स्मरा. चांगला आहे, हिताचा आहे. असं कोण्या साधून म्हटलं नाही. सकाळी उठोनी शेताचे रस्ते धरा, शेजारी लोकांचे तुम्ही बांध कोरा. आमचे साधू उठले, कर जोडून विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, नका करू संसार मारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, नका गुंतू विषय का मारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
पहिले मोटरी कशा असत, अशा बटन दाबले का सुरू ना होत त्या, अशा बटन दाबले त्या घुंग घुंग. हा, आता तसं नाही. पहिले मोटरी चालू नाही झाली की मग शेतकरी एका बकेटीत पाणी घे, त्यात शेण कालोये आणि मग सोडेन. फुटबॉल लोक गेलं मग बटन दाबले की घुंग. हा, आता तसं नाही. आता तसा धक्काही नाही पाहिजे बटनाले, धक्का धाराच फेकतात धारा. आता भारी व्हायला आमचं काम. ऐका, साधू पाया पडले, कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव करा रे बापानो.
साधन हरीचे
भाषा बदलल्या, किती सांगू तरी नाही कती, पुढे शिंदडीचे काय माय गेली.
मटकीचे
तुम्ही म्हणा ती मी नाही म्हणत. काय साधून शिव्या दिल्या हो. या शिव्याचा अर्थ मला माहित आहे बरं, पण शिव्याले सांगायची लाज वाटते म्हणून आज शिव्या सांगत नाही. महापुढे मोठे माणसं बसेल आहेत. हो, मी तिकडे हाणतो ते.
खरंच अर्थ माहित आहे मले, पण आता बंद करलाय सांगणं. मायावर गुन्हे दाखल झाले बाबा जरा. मी एक दिवस म्हटलं, म्हटलं बटकीचा म्हणजे कोण? मग एक जण म्हणे सांगा बाबा. मग सांगा म्हटल्यावर सांगा लागेल की नाही? मग मी त्याला सांगलं, म्हटलं बटकीचा म्हणजे ठेवलेल्या बायकोचं लेकरू. मी ना सांगलं आणि नेमकं माई ज्यानं तारीख घेतल ती तोच तसा होता. मा बजेट मला पाकिटही भेटलं नाही, काहीच नाही. राम राम. म्हणून मी आता सांगणं बंद केलं. हा.